लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
न्यू ग्रेस ॲकॅडमी आणि ज्युनियर कॉलेजचा नुकताच वार्षिक मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला न्यू ग्रेस ॲकॅडमी आणि ज्युनियर कॉलेजच्या संस्थापिका रोहिणी नायडू, अध्यक्षा राजश्री सुरावकर, सचिव नागराजन नायडू, कल्पना वानखेडे, माधुरी नेरकर, प्राचार्या स्मिता मजुमदार आदींची उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर गणेश वंदना पार पडली. यावेळी नर्सरी ते इयत्ता 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी Bollywood ते बोनान्झा या थीमशी संलग्न नृत्याचे सादरीकरण केले.
दिल लेना, दिल देना, दिल लेना है सौदा, है सौदा, है सौदा खरा खरा है सौदा.
बजने ते धडक धडक ढोल ताशे धडक धडक लेना है सौदा, है सौदा, है सौदा खरा खरा है सौदा खरा खरा है सौदा खरा.
गुलों की शोखियाँ जो भंवरे आके लूट गए, बदल रही है आज जिंदगी की चाल जरा, इसी बहाने क्यों न मैं भी दिल का हाल जरा संवार लूं.
भवानी उठे उठे भवानी उठे.
दरम्यान यावेळी कॉलेजच्या संस्थापिका रोहिणी नायडू आणि सचिव नागराजन नायडू यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
I am Nagarajan Naidu, Secretary of this New Grace Academy School. Actually, today we have an annual functions of student celebration, etc. In that function, Mr. Gaurav Tejale has done his choreography very excellently, and with the small children, the all children with the collective dresses and everything, colorful dresses, from LKG to 10th, he has trained them very well, and all we have enjoyed this one. Actually, I wish him very good luck, and he is a very progressive person. That much only I have to tell. Regarding this school, this school is going on since nearly 12 years, and our since last 2 years, our 10th students have passed fully, 100% we are getting result also. And our this one fees also, it is a very convenient to the adjoining areas of middle class people. Actually, we have started this school mainly because of that purpose only. Adjoining peoples are only middle class peoples. So to get some help for them, we have started this school, and though now they are taking that benefit of it, and I still request all of them to get the benefit of it. And our teachers and everybody is very hard workers, and they are doing well. Actually, we are also concentrating in each and every aspects of the school's progress, and that much only I have to tell. It's okay.
नमस्कार, मी रोहिणी वानखेडे नायडू, न्यू ग्रेस अकॅडमीची संचालक. आज आमच्या न्यू ग्रेस अकॅडमीमध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. ह्या कार्यक्रमाचे संपूर्ण नृत्य दिग्दर्शन टीम गौरव तेजाळे यांनी केले होते. अतिशय सुंदर असं त्यांचं सादरीकरण होतं. इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांचे वेगवेगळे विविध गुणदर्शन कार्यक्रम त्यांनी घेतले. खरं तर प्रत्येक डान्स हा अतिशय उत्कृष्ट होता. मुलांनी अगदी आसामी, गुजराती, पंजाबी अशा वेगवेगळ्या नृत्यशैलीमध्ये डान्स सादरीकरण केले आणि मी असं म्हणेल की एक मुलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी हा अतिशय उत्कृष्ट उपक्रम असतो आणि या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये प्रत्येक विद्यार्थी हा सहभागी होऊन कार्यक्रमाची रौनक वाढवत असतो. परंतु याच्यामध्ये सगळं महत्त्वाचं काम असतं ते डान्स म्हणजे काय नृत्य कला निर्देशकाचं आणि ते काम उत्कृष्ट असं गौरव तेजा यांनी केलेलं आहे आणि अतिशय छान सादरीकरण झालेलं आहे.
नाही, मी असं म्हणेल की आमचं न्यू ग्रेस अकॅडमी, आमचं स्कूल जे आहे हे बोरगडच्या म्हणजे चमारलेण्याच्या पायथ्याशी वसलेले आहे. अतिशय सुंदर आमची शाळा आहे आणि मी तुम्हाला सांगेल की आमच्या पालकवृंद असेल किंवा आमचा शिक्षकवृंद अतिशय कष्टाळू आणि विद्यार्थ्यांच्या विकासामध्ये कायम भर घालून आमचा 10वीचा निकाल गेली 2 वर्षापासून 100% निकाल हा लागतो आहे. आणि ह्या निकालाच्या प्रती आमचे प्रिन्सिपल मॅम असतील किंवा आमचे पूर्ण शिक्षकवृंद असेल यांचे कष्ट असतात. यासोबत पालकांचा देखील आम्हाला सहभाग याच्यातून मिळत असतो. परंतु मी पालकांना विनंती करेन की जास्तीत जास्त पालकांनी आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेऊन खऱ्या अर्थाने मुलांच्या विकासासाठी या शाळेचा लाभ घ्यावा असं मी सांगू शकेन.
यावेळी मुख्याध्यापिका स्मिता मजुमदार यांनी शाळेचा वार्षिक अहवाल सर्वांसमोर सादर केला. या कार्यक्रमात शिक्षकांनी देखील नृत्यावर ठेका धरला. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी रेणुका तागडे यांनी पार पाडली. मास्टर रितेश साबळे आणि मास्टर अनुज कुशवाहा यांनी कोरिओग्राफी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेघा खैरनार, भावना श्रिंग यांनी केले. विद्यार्थ्यांचा उत्साह आणि ऊर्जा यामुळे कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संजय परमार, nashik news, Nashik.